नमस्कार मंडळी, मी Tushar Dunde बैलगाडा शौकीन स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बहिरवाडी घाट फळीफोड 11 सेकंद 32 मिली. विकास शेठ अंकुशराव नायकवाडी, विलास बबनराव काळोखे, मुरे जुगलबंदी, हिंदकेसरी जुकाट, हिंदकेसरी हिरा आणि बिच्चू. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.